मिसळ म्हटलं की लगेच तोंडाला पाणी सुटतं आणि आपल्याला आठवते ती कोल्हापूरची मिसळ, कुठे मुंबईची मिसळ, कुठे नाशिकची, जी काही फेमस मिसळ असेल ती आपल्याला आठवते. आता तशीच मिसळ आपल्याला घरी बनवता येते ही कोणाला वाटत नाही, तर तीच मिसळ आपण आज घरी बनवणार आहोत. तर मी इथे एका पातेल्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, त्यामध्ये मीठ आणि हळद ॲड करायची. मोड आलेली जी काही मटकी आहे ती छान स्वच्छ धुवून आपण 10 ते 15 मिनटं त्याला उकळी आणायची, छान शिजवून घ्यायची. आता मसाल्याची तयारी करूया. मसाल्यासाठी आपल्याला कांदे, खोबरं, टोमॅटो, अद्रक आणि लसूण लागणार आहोत. आता त्यामध्ये आपण 3 कांदे घेतलेले आहेत, त्यातले आपण एका कांद्याची प्युरी करणार आहोत. कांदा छान बारीक चिरून घ्यायचा, एक टोमॅटो चिरून घ्यायचा. कांदा आणि टोमॅटोची मी इथे एकत्र प्युरी करत आहे. जेवढे आपण कांदे घेणार तेवढेच आपण टोमॅटो घ्यायचे आहे. जर आपण एक कांदा आणि टोमॅटो घेतला, एक कांदा घेतला तर एकच टोमॅटो घ्यायचा. आता त्याची छान प्युरी केलेली आहे. आता आपण खोबऱ्याची प्युरी करणार आहोत. खोबऱ्याची प्युरीसाठी यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आता जो काही आपण दुसरा कांदा आहे तो बारीक चिरून घेणार आहोत. बारीक चिरून घ्यायचा. आता मिसळ म्हटली की जास्तच तेल लागणार. आला कटला तरी असेल, मिसळला तरी असेल तरच टेस्ट भारी लागणार. कढईत थोडं जास्त तेल टाकायचं, त्यामध्ये जिरे, मोहरी, अद्रक लसणाची पेस्ट, खडे मसाले आणि कांदा टाकायचा. कांदा छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपला कढीपत्ता आणि कोथिंबीर ॲड करायची. कांदा छान फ्राय झाल्यानंतर जे काही आपण प्युरी, जी काही पेस्ट केलेली आहे ती छान परतून घ्यायची. त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 2 ते 2.5 चमचे मिसळ मसाला आणि काही धना पावडर ॲड करायची. आता याला छान 10 ते 15 मिनटं लो फ्लेमवर छान परतून घ्यायचं. आता कटला जर तर्री आणायची असेल तर आपली ही प्युरी पेस्ट जेवढी जास्त आपण परतून घेऊ तेवढं त्याला तेल जास्त सुटणार, तेवढी तर्री जास्त भारी येणार. त्यामुळे तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही 15 ते 20 मिनटंही जास्तीत जास्त ही पेस्ट शिजवून घ्या. जेवढी जास्त शिजली तेवढं तेल त्याला जास्त सुटणार. आता जी काय आपण मटकी शिजायला टाकलेली आहे त्यातलं पाणी टाकून आपण छान फेटवून घेऊया, परतून घेऊया. नंतर त्यामध्ये मटकी ॲड करायची. वरून चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालायचं, कारण आपण मटकीला पण आधी मीठ घातलेलं आहे, त्यामुळे टेस्ट करून त्याप्रमाणे थोडंसं मीठ घालायचं.
हे बघा, आता इथे मी मटकी टाकून घेतलेली आहे आणि याला वरून कोथिंबीर गार्निशिंगसाठी टाकलेली आहे. 5 ते 10 मिनटं छान उकळी फुटून द्यायची. आपली झणकेबाज तर्री मिसळ तयार. फरसाण टाकून मिसळीचा आनंद घ्या आणि आवडल्यावर लाईक करायला विसरू नका.